बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन. या निमित्तानं अक्कलकोटमधील वटवृक्ष मंदिरात आज भाविकांची मांदियाळी होती. हजारो स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेत स्वामींचा जय जयकार केला. दुसरीकडे Kolhapur आतील विविध स्वामी समर्थ मंदिरातही आज भक्तांची गर्दी होती. भल्या पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांनी स्वामी समर्थांचा प्रकट दिन मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री वटवृक्ष स्वामी महाराजांचा आज प्रकट दिन. जगभरात स्वामींना मानणारे लाखो जण आहेत. त्यांच्यासाठी अक्कलकोट हे सर्वात पवित्र आणि वंदनीय तीर्थक्षेत्र आहे. अशा अक्कलकोटमध्ये आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावानं पार पडला. पहाटे 5 वाजता पुजारी मोहन महाराज यांच्या हस्ते आणि चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीमध्ये श्रींची काकड आरती झाली. काकड आरतीनंतर श्री स्वामी समर्थ सेवासार संघाच्या वतीनं श्री स्वामी समर्थांना फळ मिठाईचा 56 भोग नैवेद्य दाखवण्यात आला. या नैवेद्याचं भाविकांना वाटप करण्यात आलं. सकाळी 10 ते 12 या वेळेत jotiba मंडपात महिला भजनी मंडळाच्या वतीनं भजन आणि नामस्मरण सोहळा झाला. तर स्वामींच्या पाळण्यातील मूर्तीवर गुलाल पुष्प वाहून पाळणागीत गायन झालं. त्यानंतर मंदिर समिती चेअरमन महेश इंगळे, अक्कलकोट संस्थानचे मालोजीराजे भोसले, प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते स्वामींची आरती झाली. आज दिवसभरात अक्कलकोटमध्ये भक्तांचा जनसागर लोटला होता. Kolhapur आतही आज स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त ठिकठिकाणी अनेक कार्यक्रम झाले. कोटीतीर्थ तलावाच्या काठावर असलेल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मंदिरात आज भाविकांची रांग लागली होती. नेहमीच भक्तांची गर्दी असलेल्या मंदिरात आजही तितक्याच शांततेनं, भक्तिभावानं आणि शिस्तबद्ध रीतीनं विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. आज स्वामींच्या भव्य तैलचित्राला अत्यंत सुंदर फुलांची सजावट केली होती. सकाळी 8 वाजता भूपाळी आरती झाली. त्यानंतर स्वामी समर्थ चरित्र सारामृताचं पठण करण्यात आलं. 10:30 वाजता स्वामी समर्थांना नैवेद्य अर्पण करून पुन्हा आरती झाली. तर दुपारी स्वामी भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. नेहमीच शांतता, स्वच्छता आणि पावित्र्य जपलेल्या स्वामींच्या या मंदिरात गेले आठवडाभर गुरुचरित्राचं पारायण झालं. सायंकाळी शेकडो भाविकांच्या उपस्थितीत जन्मदिनाचा उत्सव पार पडला. कोटीतीर्थ तलावाजवळील स्वामी समर्थांचं मंदिर म्हणजे हजारो भाविकांसाठी मनशांतीचं ठिकाण आहे. रुईकर कॉलनीतील प्रज्ञापुरी इथल्या स्वामी समर्थ मंदिरातील स्वामींच्या दिव्य मूर्तीला एक वेगळंच तेज आहे. परमपूज्य काटकर महाराज यांनी स्थापन केलेल्या प्रज्ञापुरी इथल्या स्वामी मंदिरात आज दिवसभर भाविकांची वर्दळ होती.
अत्यंत देखण्या, स्वच्छ आणि सुंदर मंदिरात आज पहाटे स्वामींच्या मूर्तीला रुद्राभिषेक घालण्यात आला. याशिवाय रुद्रहवन, स्वामी समर्थ प्रकट कांड वाचन, निरूपण आणि महाप्रसाद असे कार्यक्रम पार पडले. फुलांची आरास केलेल्या या मंदिरात स्वामींचा जयघोष करत हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. सायंकाळी फुलांनी सजवलेल्या पालखीची मिरवणूक निघाली. यावेळी खासदार dhananjay mahadik आणि सत्यजित कदम यांची उपस्थिती होती. नारायण बुधले, प्रकाश चव्हाण, सुहास घाटगे, सतीश कणसे यांनी सर्व धार्मिक कार्यक्रमांचं नियोजन केलं. पुलाची शिरोली इथल्या Kolhapur सांगली महामार्गावर स्वामी भक्त मिलिंद धोंड यांनी श्री स्वामी जगदंबा कार्यसिद्धी मंदिराची उभारणी केली आहे. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त आज पहाटे काकड आरती होऊन महाभिषेक करण्यात आला. त्यानंतर मंदिर परिसरामध्ये गुढी उभारण्यात आली. त्यानंतर श्री स्वामी समर्थांना महानैवेद्य अर्पण करण्यात आला. सायंकाळी मंदिरामध्ये ओम स्वामी समर्थ जगदंब ओम या मंत्राचा 250 महिलांनी जप केला. त्यानंतर पुन्हा महाआरती करण्यात आली. दिवसभर शेकडो भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सायंकाळी निघालेल्या पालखी सोहळ्यात मंदिराचे प्रमुख मिलिंद धोंड यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान अवधूत चिंतन गणा महाराज यांनीही मंदिराला भेट दिली. कळंबा रोडवरील संभाजीनगर परिसरातील भक्तांच्या वतीनं आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन मोठ्या भक्तिभावानं आणि चैतन्यमय वातावरणात पार पडला. दरवर्षी विठ्ठलराव चौगले देशमुख परिवाराच्या वतीनं स्वामींचा प्रकट दिन उत्सव साजरा केला जातो. यंदा परमपूज्य गुरुवर्य ज्ञानदेव हरी काटकर महाराज यांचं प्रतिमा पूजन, ज्ञानेश्वरी पारायण आणि स्वामी समर्थ सारामृत पारायण असे कार्यक्रम 4 एप्रिलपासून सुरू झाले होते. आज प्रकट दिन सोहळ्याच्या मुख्य दिवशी स्वामींचा लघुरुद्र अभिषेक, वीणा पूजन, विठ्ठल गावडे महाराजांचं कीर्तन असे कार्यक्रम पार पडले. त्यानंतर आनंदनाथ महाराज सांगवडेकर यांच्या उपस्थितीत स्वामींची महाआरती आणि महाप्रसाद झाला. अरविंद चौगले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वामींच्या प्रकट दिन सोहळ्याचं नियोजन केलं होतं. लक्षतीर्थ वसाहत इथंही स्वामी समर्थ भक्तांच्या वतीनं प्रकट दिन सोहळा साजरा झाला. वृत्तपत्र विक्रेते कुमार गोंधळी, सचिन भोसले, शंकर केंगार, चंद्रकांत जांभळे, नंदकुमार जांभळे यांच्यासह स्वामी भक्तांच्या वतीनं गेली 18 वर्ष अशा प्रकारचा धार्मिक उपक्रम आयोजित केला जातो. आज दिवसभर कीर्तन, स्वामी नामस्मरण, जप, पूजा असे कार्यक्रम झाले. दुपारी 12 ते 3 या वेळेत महाप्रसाद झाला. 2000हून अधिक भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामींच्या आश्वासक दिलाशामुळेच हजारो भाविक सुखी समाधानी आहेत अशी भावना कुमार गोंधळी यांनी व्यक्त केली. Kolhapur आतील बिनखांबी गणेश मंदिर परिसरातील स्वामी समर्थ मंदिरात गेल्या 4 दिवसांपासून विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. श्री स्वामी समर्थ चरित्र वाचन, गुढी उभारणं यासह इथं विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. आज प्रकट दिनानिमित्त भाविकांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. स्वामी भक्त निर्मला जाधव आणि कुलदीप जाधव यांच्या हस्ते श्रींची षोडशोपचार पूजा बांधण्यात आली.
स्वामींना अलंकार घालण्यात आले तर ब्रह्मांड नायक स्वरूपातील श्री स्वामी समर्थांचा आकर्षक देखावा उभारण्यात आला होता. स्वामींच्या मूर्तीसमोर विविध प्रकारची मिठाई आणि फळांची आरास करण्यात आली होती. शेकडो भाविकांनी स्वामी दर्शनाचा लाभ घेतला. Kolhapur आतील राजलक्ष्मी नगर इथल्या बाळासाहेब चौगुले आणि अकोळकर परिवाराच्या वतीनं गेल्या 24 वर्षांपासून श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. श्री अंबाबाई देवी श्री दत्त महाराजांना भिक्षा देतीये अशी सुंदर पूजा यंदा बांधण्यात आली होती. दुपारी भाविकांच्या उपस्थितीत स्वामी नामजप आणि आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी बाळासाहेब चौगुले यांच्यासह स्वामी भक्त उपस्थित होते. Kolhapur आतील दसरा चौक इथल्या पोलीस लाईन समोरील शिवमिसळच्या वतीनं गेले 14 वर्ष स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा साजरा केला जातो. आज इचलकरंजी इथले बाळ महाराज यांच्या हस्ते स्वामींची विधिवत पूजा आणि आरती करण्यात आली. त्यानंतर बाळ महाराजांच्या हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान Kolhapur आतील प्रसिद्ध गायक पी कुमार यांनी विविध भक्तिगीतं सादर करत वातावरण भक्तिमय बनवलं. यावेळी यशराज राजे छत्रपती, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार, भाजपाचे राहुल चिकोडे, संजय कारंडे, कुमार कारंडे, शशिकांत पारगे, सुरेखा कारंडे, सुधाकर परमणे यांच्यासह शाहू फेरीवाला संघटनेचे सदस्य उपस्थित होते. इथं सुमारे 2000 भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला.